आज आपण तेच कर थोडंसं. आज आपण कोल्हापूर जिल्ह्याचे जी के म्हणजेच General Knowledge पाहणार आहोत. आपण या अगोदर सातारा, अहिल्यानगर, संभाजीनगर, राजस्थान याचे जी के पाहिलेले आहे, जनरल नॉलेजचे प्रश्न पाहिलेले आहेत. हे सामान्य ज्ञानाचे प्रश्न विविध स्पर्धा परीक्षेसाठी फार महत्त्वाचे आहेत. चला, आजचा पहिला प्रश्न आहे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणतं थंड हवेचं ठिकाण आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा हे थंड हवेचं ठिकाण आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक प्रसिद्ध देवीचं मंदिर आहे. मग ते कोणती देवी आहे? तर त्या देवीचं नाव आहे अंबाबाई. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंबाबाईचं प्रसिद्ध मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आशिया खंडातली पहिली सूतगिरणी सुरू झालेली आहे आणि ती सूतगिरणी कुठे आहे? तर कोल्हापूरमधील इचलकरंजी. कुठे आहे? इचलकरंजी येथे पहिली सूतगिरणी आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक मठ प्रसिद्ध आहे, खूप छान मठ आहे आणि खूप मोठा मठ आहे. कुणी जर तुम्ही गेले कधी आवर्जून तर नक्की या मठाला भेट द्या. खूप छान तिथं नजारे पाहायला मिळतात, वेगवेगळ्या मूर्त्या पाहायला मिळतात, अगदी जिवंत पेहराव तिथे पाहायला मिळतो आणि खूप छान असा मठ आहे. त्या मठाचं नाव आहे कणेरी मठ. कोणता मठ? कणेरी मठ. एकदा आवर्जून कणेरी मठाला भेट द्यावी, असा हा सुंदर मठ कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ना काही प्रसिद्ध असतं. मग कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काय प्रसिद्ध आहे? तर कोल्हापूरमध्ये कोल्हापुरी चप्पल सर्वात प्रसिद्ध आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर कोल्हापुरी चप्पल फार प्रसिद्ध आहे, कोल्हापुरी चप्पल. त्यानंतर एक धरण आहे, राधानगरी धरण. ते कुठे आहे? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे राधानगरी धरण. मग राधानगरी धरण हे कोणत्या नदीवर आहे? तर राधानगरी धरण हे कोणते? भोगावती ना? भोगावती नदीवर आहे. कोणत्या नदीवर? भोगावती नदीवर. असेच एक कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गुप्त नदी म्हणून एक प्रसिद्ध नदी आहे. त्या गुप्त नदीचं नाव आहे सरस्वती नदी. कोणती नदी? सरस्वती नदी.
पहा, कोल्हापूरमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे तालुके असतात. तसंच त्याच पद्धतीने कोल्हापूरमध्ये देखील वेगवेगळे तालुके आहेत. मग कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? ज्याप्रमाणे अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरमध्ये चौदा तालुके आहेत, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये अकरा तालुके आहेत, तसं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बारा तालुके आहेत. एकूण बारा तालुके आहेत. मग कोल्हापूर हे एक प्रसिद्ध शहर आहे, प्रसिद्ध जिल्हा आहे. तो कोणत्या नदीवर आहे? तर कोल्हापूर हा पंचगंगा नदी, पंचगंगा नदीवर आहे. कोल्हापूर शहर हे पंचगंगा नदीवर आहे. मग कोल्हापूर शहर किंवा कोल्हापूर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर हा पुणे या प्रशासकीय विभागात येतो. कोणत्या प्रशासकीय विभागात? पुणे. अशा पद्धतीनं आज आपण कोल्हापूर जिल्ह्याचे जी के म्हणजेच सामान्य ज्ञानाचे प्रश्न पाहिलेले आहेत. फार महत्त्वाचे प्रश्न आहेत. सर्वांनी हा व्हिडिओ पहा आणि असे प्रश्न सरळसेवा आणि एम पी एस सी सारख्या परीक्षेला सुद्धा विचारले जातात. त्यामुळं आत्तापासूनच आपलं नॉलेज, आपलं ज्ञान थोडं थोडं हळूहळू वाढवूया आणि व्हिडिओ पूर्ण पाहूया. आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.